मोठी बातमी. मराठा आरक्षण लढ्यात मनोज जरांगे पाटील यांचा सरकारला थेट इशारा. एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबई चलोचा नारा. हजारो मराठा बांधवांसह मुंबई गाठण्याचा इशारा दिला आहे. जर सरकारने तात्काळ निर्णय घेतला नाही तर लाखोंचा मोर्चा थेट मुंबईकडे मार्गस्थ होणार. मराठा समाजाचा संघर्ष निर्णायक टप्प्यात. एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईत उसळणार आंदोलनाची ज्वाला.
सभ्य भाषेची तुम्ही अपेक्षा करता? ज्या समाजानं तुम्हाला ही खुर्ची दिली, कधीच मिळणार नव्हती, पश्चाताप करत होते, इतके मेटाकुटीला आला होता, पुरे हात टेकले होते, माझ्या मराठीशिवाय सत्ता नाही येऊ शकत कोणाची. आज तुम्हीच कुरघोडी करायला लागले मराठ्यांवरती. मराठी ही साधी सोपी गोष्ट नाहीये. उगा मी शांत बस म्हणतो म्हणून पोट्टे शांत बसते, नाही तर ते असे खळ्या खानते. ते म्हणतात आरक्षण राहू द्या, थोडं मागं बघायचं की एकदा यांच्याकडे. म्हणलं नको बाबा गप बस. ते रिअल आहे. हे जात उलट काही काही ओबीसीचे बांधव म्हणतात आपल्याला आंदोलनात असणारे, अरे मराठी इतके शांत कसं काय बसले असते ना, ते कवच ऐकून घेत नाहीत. अरे म्हणलं बाबा आम्हाला असं उचकून उचकून आमचा देवारा केलाय. कोणी म्हणतो तो पाटील आहे, मग पाटील म्हणलं गेले की भया मागं सारी ते, आणि आपण सगळे ताईट ताईटच आहेत. मला ना नुकसान न होता समाजाला काय जितकं देता येईल तितकं द्यायचा मी प्रयत्न करतोय. तुम्हाला काय करायचं, दगड हाणले तरी तुम्हाला आरक्षण पाहिजे आणि शांततेत केलं तरी आरक्षण पाहिजे. तुम्हाला काही देणं घेणं नाही का? तुम्हाला आरक्षण देतोय ना, तुम्ही फक्त शांत राहा, दगड फेक जाळपोळ नको, आरक्षण मिळतंय, टेन्शन घेऊ नका तुम्ही. नुसतं गोटागोटीनंच आरक्षण मिळतं असं काय नाही. मी याच्यापेक्षा काय करू, या राज्याला माहीत असावं. ए राहू दे रे, शांत उभा राहा बाकीचे.